चला गाईज, आता आम्ही चाललो डोंबिवलीमध्ये जत्रेमध्ये चाललो आहे गाईज. चला आता तुम्ही पण आमच्यासोबत. मस्त आम्ही थोडीशी गँग आमची चालली आहे डोंबिवलीमध्ये, जत्रा भरली आहे गाईज. अनुजा, गोलू कुठे आहे? गोलू, गोलू कसं करायचं?
पप्पा, आई बोलली असेल बरं आले घेतले.
हो ना, मस्त वाटते ना. आम्ही काल ह्याच्यातून बसमधून बघितलं परवा. अच्छा, ही बस आहे.
Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling fearless. Exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance. Not the life I want to live, I want to take it all. Standing tall, fear I weighed the person you are. Oh, break out, I've got to see. Spent all my life holding all Closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all. Fearless.
आणि बघा किती मस्त मस्त असे फिश आहेत इथे अंडर वॉटर. बघा कसले भारी भारी फिश आहेत गाईज. बघा, फुल AC पण आहे. 100 रुपये वसूल होत आहेत आपल्या गाईज AC मध्ये.
कंठी कुठे आहे? आता काही जत्रेत चाललो आहे. जत्रा भरली आहे, आता आम्ही जत्रेत चाललोय. हे बघा, इथे जत्रा भरली आहे गाईज.
औषध घेऊ का झुरळ मारायचं?
गप नको. हा, घे घे घे, खरप्या घे. याला तर नुसता काय नाही काय लागते. ठेव. याला अभ्यास तर लय करतोय माहितीये मोठा. हे पनू, त्यांना बघा दोघांना पण त्याला धरजा ना दोघांना. जत्रेत हरवतील आणि आपल्याला शोधायला लागेल त्यांना. मग जत्रा आपली अशीच राहील जागेवर. गाईज, डोंबिवलीमध्ये महोत्सव बघा मस्त असा भरलेला आहे. महोत्सव नाही आहे हा, हा अंडर फिश वॉटर काय बोलतात त्याला, एक्वेरियम.
टायगर.
ती कुठे गेली? ती कुठे गेली?
या साईडला
कुठे आहे तो गोलू?
बघ, दिसली ना तुला?
कुठे आहे? हे काय आहे? हे चिप्स मिलू आहे बघ, ते चिप्स
हा, घेतला घेतलं.
विकायला घेतले. ही चैन आहे काय? चैनीच्या डिझाईन आहे ते बघ.
मस्त होत ना, पण काय ब्रेसलेट की काय आहे?
मस्त वाटत ना, भारी. गाईज बघा, ब्रेसलेट टाईप मध्ये पण चैन बनवतात हे बघ.
म्हणजे
अशा डिझाईन मध्ये कुठली चैन पाहिजे ते तुला देणार असे बनवून. ही बाई डिझाईन आहे, तुला चैन बनवून देणार. ते ते दोघांना धरलंय ना प्रांजलने त्या.
नकली आहे ते.
नकली आहे त्या आईला. तुम्ही काय डोका चालतोय तुझा, असली आहे काय? हे चप्पल बिप्पल घे ना मिलू. हे चप्पल
ते नकली आहे, ते नकली काय बघते?
मग असली आहे, असली घेतस?
ओरिजिनल घे.
ओरिजिनल घे मग.
घेतोस, तुम्हाला विचारतो, घेतोस?
मग घे.
आई सगळी त्या दिवशी लय टेस्ट केला मी इथे.
हा.
लय टेस्ट केला मी.
म्हणजे हा खाल्लंच ते. डिश वगैरे आहे ते बघ गाईज, मस्त अशी. ती कुठे गेली?
अरे थांब थांब, त्यांना इकडे, त्यांच्या नादी नको लागू.
हा, हे टॉप आहेत मस्त.
ते फिरवते इकडे तिकडे.
थांब, हा बघ पण इथे. हे बघ, इथे म्हणत पापड ना, ते मस्त लागतात ते. नाही बिया शाळेला पाडला त्यांनी गवस. कुठे तिकीटवाले? ती बसले बघ तिकीटवाली. नको दे बस पागल. ए थांब, ते बसेल. हे पागल बाबा, नाही तर काय.
जा डायरेक्ट पाण्यात पोजा.
थांब हे थांब. ए तिकीट दिले.
हे थांब, साईडला साईडला मला.
थांब, ते बाहेर काढतायत पहिले. होय, 50 रुपये वसूल केलेस काय?
परत जायचं, परत जायचं, परत जायचं.
हट. ए ये चल आता, ये गौलू ये. हो खूप मोठा आहे. आई शपथ, हे बघ कसं जाईल. नाही बिलू, त्याला पकड, त्याला पकड. ती बोटचा लागेल मग बोटचा. ए बिलू, हे बघ असं वरती जाते. अय्या बापरे, नको ए नको. कोण काय नको. नंतर स्पीडला खाली येत असेल ना. अय्या तो किती वरती जात असेल हा ना बिलू, किती वरती जात असेल ना हा. अय्या काय अरे बापरे. जा मी आलो जा. माकली वाटते ही.
त्याच्यात बस कानू, त्याच्यात बस. ते बघ, त्याच्यात बस. ही नॉर्मल फिरतोय तो बघ.
नॉर्मल नाही बघ.
कुठे होतंय? फास्ट होतंय?
बघ.
कुठे फास्ट झालाय?
बघ आता दिसते बघ तुला.
माकली आहे का ही?
झाला बघ, झाला बघ, बघ.
हा. अय्या अय्या, नको नको नको, बापरे, कसला फिरतोय बघ. अय्या फुल. नको. हा, बस त्याच्यात, बस बस त्याच्यात. अरे गप ना. आता बस. पनूच्या आवाज आहे. तो बघ, तो फास्ट बघ कसा गेला तो बघ. बसलाय बघ कसं बसलाय बघ. हा. थोड्या वेळाने, थोड्या वेळाने बघा. धरले ना, धरला. जाऊ दे फास्ट फास्ट जाऊ दे. घाबरलाय. तो बघ कसं जाते वरती. आई शपथ, डेंजर आहे पण ना. कोण? तू बस, मला नाही बसायचं. बस बाबा. काय घेतोयस? मसाला पापड, तांदळाचा पापड आहे वाटतं. तीखा मत बनाओ ज्यादा. आलेला आहे. हाव, तिथे घे, तिथे घे, पुढे घे. काम गरम आहे बाबू.
ए गौरेश, कंडी ये, चल ये. पान आहे वाटतं इथे ना.
काय घेणार तू?
ए, हे काय तवे व तवे मस्त आहे रे. कश 300 रुपयाला मस्त आहे ना. 300-300 रुपयाला गाईज बघा, मस्त असे तवे आहेत. कशी पर्स आहे?
400.
400.
सब वाटर प्रूफ आएगा, पानी में खराब नहीं होगा.
गाईज, चला आता आमची जत्रा संपली. आता रात्रीचे 11 वाजलेत गाईज. आता आम्ही चाललो बाहेर. आता आम्ही काहीतरी चायनीजवर खायला चाललो. चला तुम्ही पण. चल. ये लवकर चल. राहू दे त्याला, राहू दे. पनू, पनू, ए पनू, फिश बघ वरती, फिश बघ. बाय बाय फिश. चलो, आम्ही जा रहे हैं अभी घर पे. याच्यावरूनच घेऊ डोंबिवलीचं फिश. फिश बघायला मस्त. आम्ही आता हॉटेलला आलो जेवायला. चला आता जेवण. ए, ये आपण जेवायला चल ते लवकर काय. बघा, आम्ही हॉटेलला आलो मस्त जेवायला.
गड्डी चमचा दे त्याला. मी नाही देत, मला दे.
हा, तू तुला देणार ते, तुला पण आणणार बाबू. चल. राईस वाईट वाईट दे उसको. वाईट वाला दे. गाईज, फायनली आता आम्ही घरी आलो. चला, तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल आजचा तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. चला, गुड नाईट गाईज. आम्ही आता बिल्डिंगच्या खाली आलो आमच्या. चला, आम्ही चालू.